आता धक्कादायक बातमी आहे बदलापुरातनं. बदलापुरामध्ये एका नराधमानं त्याच्या मित्राच्या पत्नीवरती अतिप्रसंग केलाय. तसंच ही बाब पतीला सांगितल्यावरती जिवे मारण्याची धमकी सुद्धा दिली आहे. पण हे वारंवार घडू लागल्यानंतर पत्नीनं पतीला ह्याबद्दलची माहिती दिली. ह्यानंतर पतीनं त्याच्या मित्राची डोक्यात हातोडी घालून हत्या केली आहे आणि बाथरूममध्ये पडून त्याचा मृत्यू झाल्याचा बनाव रचला. पण पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये ह्या सगळ्याची पोलखोल झाली आणि त्यानंतर पोलिसांनी आरोपी पतीला बेड्या ठोकल्या आहेत. बदलापूरच्या शिरगाव परिसरामध्ये राहणाऱ्या नरेश भगत आणि सुशांत यांची चांगली मैत्री होती. पण सुशांतनं नरेशच्या पत्नीवरती अतिप्रसंग करत पतीला सांगितल्यावरती जीवे मारण्याची धमकी तिला दिली होती. यानंतर आणखी काही वेळा त्यानं तिला धमकी देत तिच्यावरती अतिप्रसंग केलाच. पण पत्नीनं हिंमत करून नरेश ह्याला सुशांतच्या दुष्कृत्याची माहिती दिली. ह्यानंतर नरेशनं आपल्याला ह्याबद्दल काहीच माहिती नसल्याचं दाखवत 10 जानेवारीला सुशांतला घरी बोलावलं. तिथे दुपारी दोघांनी मद्यपान केलं. त्या रात्री सुशांत हा नरेशच्या घरीच मुक्कामी राहिला. पहाटेच्या सुमारास नरेशनं सुशांतच्या डोक्यामध्ये हातोडी मारून त्याची हत्या केली आणि दारू प्यायल्यानं बाथरूममध्ये पडून त्याच्या डोक्याला मार लागलाय आणि त्यामुळे त्याचा मृत्यू झालाय असा बनाव रचत पोलिसांना माहिती दिली. ह्या प्रकरणी पोलिसांनी सुरुवातीला अकस्मात मृत्यूची नोंद केली, पण ज्यावेळी सुशांत ह्याच्या पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट्स आले त्यावेळी नरेश ह्याची पोलखोल झाली. कारण की सुशांतचा मृत्यू अवजड वस्तूनं डोक्यामध्ये प्रहार केल्यामुळे झाल्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलेलं होतं. यानंतर पोलिसांनी नरेश ह्याला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं आपणच सुशांतची हत्या केली आहे अशी कबुली दिली. आपल्या पत्नीसोबत दुष्कृत्य केल्याच्या रागातनं त्यानं सुशांतला मारल्याचं पोलिसांना सांगितलं. ह्या प्रकरणी पोलिसांनी त्याच्या विरोधामध्ये हत्येचा गुन्हा दाखल करत त्याला बेड्या ठोकल्या.
10 तारखेला दुपारी 2 वाजता आरोपी नरेश शंभू भगत व त्याचा मित्र सुशांत असे दुपारी 10 तारखेला 2 वाजता भेटले. 2 नंतर ते दारू पिले. दारू पिल्यानंतर ते त्याच्या नरेशच्या घरी राहिले. घरी राहिल्यानंतर पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास पोलीस स्टेशनला खबर मिळाली की सदर बाथरूममध्ये पडून त्याचा मित्र सुशांत हा बाथरूममध्ये पडून मयत झालेला आहे आणि त्याच्या डोक्याला मार लागला. अशा मिळालेल्या खबरीवरून आम्ही अपमृत्यू नोंद करण्यात आला. अपमृत्यू नोंद केल्यानंतर पोस्टमार्टममध्ये समजले की त्याला कोणत्या तरी गंभीर हत्याराने मारल्यामुळे त्याचा मयत झालेला आहे अशी माहिती प्राप्त झाल्याने नरेशकडे अधिक चौकशी करता त्याने गुन्ह्याची कबुली दिली की त्याच्या पत्नीबरोबर आरोपीने मयताने सुशांत याने काही दिवसापूर्वी अतिप्रसंग करून तिच्या नवऱ्याला ठार मारण्याची धमकी दिली होती. सांगितलं अशा कारणास्तव हे सांगितल्याने आरोपीत नरेश याने त्याच्या मित्राचा डोक्यात हातोडी व सळई डोक्यात मारून त्याचा मृत्यू घडवून आणला आणि त्यामुळे आमच्याकडे फिर्याद दाखल आहे आणि त्याप्रमाणे आम्ही तपास करत आहोत.